नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने क्रांतिकारी शहीद भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. तर देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य देशाला अर्पण करणारे आद्य क्रांतिकारी शहीद वीर भगतसिंग यांच्या 117व्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी परभणीच्या वतीने काल 28 सप्टेंबरला परभणी शहरातील जुना मोंढा परिसरातील शहीद वीर भगतसिंग कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी येथे शहीद वीर भगतसिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शहीद भगतसिंग अमर रहे, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणाबाजी करण्यात आली. त्याचबरोबर त्यांची जयंती देखील साजरी करण्यात आली.
आज दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे व तसेच आपले स्वतःचं बलिदान देणारे असे आमचे देशाचे शान, आन, बान, शान शहीद वीर भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त आज शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळ तसेच शीख शिकलकरी बांधव व आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आम्ही त्यांची इथं वीर शहीद भगतसिंग यांची आम्ही इथं जयंती साजरी केलेली आहे. त्याचबरोबर इथं वीर भगतसिंग मित्रमंडळ व त्यांच्या भोला सिंग, राजकुमार सिंग, माखन सिंग, जगदीप सिंग, अजित सिंग व त्यांच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं इथं उपस्थित असलेल्या सर्व बालकांना यांनी फळ स्वरूपात केळी वाटप करून शहीद भगतसिंग यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. तरी मी आज सर्व भारतीयांना शहीद भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन सुद्धा करतो. जय.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
रायगड जिल्हा महिला बचत गट फेडरेशन पुरस्कृत लेक शिवबाची अंतर्गत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तर ते आयोजन सहाणा बायपास येथील पांडुरंग मानकर यांच्या श्री गणेश मंगल कार्यालयातील सभागृहात काल शुक्रवारी करण्यात आले होते.
स्वतः शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मानणारी एक कार्यकर्ती आहे. पण वैशालीताई ठोसर मॅडम, माझ्या मनात कायम विचार यायचा की नुसता हार तुरा वाहून फायदा काय? खऱ्या अर्थाने जो विचार आहे तो आपण कृतीत आणला पाहिजे. आणि महिलांच्या एकजुटीचा विजय असो, महिलांच्या एकजुटीचा विजय असो. ही आपली एकजूट, प्रेम आणि ऋणानुबंध असेच कायम राहो. आणि ही माझी लेक शिवबाची.
चुळबुळ चुळबुळ करत होती. मग शेवटी तिने विचारलं, ती म्हणले, अहो मंगापासून बघते मी, बोलतीये, मंगापासून बघते, स्त्रीमुक्ती स्त्रीमुक्ती स्त्रीमुक्ती, हे वापटवाले म्हणते तरी काय नेमकं?
आता तुमच्या डोक्यात असेल बॉबकटवाली म्हणजे तरी काय नेमकं, पण तिने बोलून दाखवलं बुवा, तिने बोलून दाखवलं आणि मलाही ऐकायला आलं. आणि मी तिला आता हिला कसं सांगायचं, मी नेमकी काय म्हणते हे सांगायच्या गडबडीमध्ये शेजारची जी बाई होती ती तिला काय म्हणली माहितीये? ती म्हणली, अगं वहिनी, अगं वहिनी, ती बॉबकटवाली ना असं दुसरं तिसरं काय नाही म्हणत बघ ती. अगं आपण बायका माझघऱ्यामध्ये कशा गुमान गुमान बसतो नाही, नवऱ्यानं काम केलं तरी आपण गुमान गुमान ऐकतो, सासऱ्याने काय अंगाला हात लावला तरी गुमान गुमान बसतो, ह्यानं त्यानं कधी छेड केली तरी गुमान गुमान बसतो. तर आपण ज्या माझघरामध्ये गुमान गुमान बसतो ना, त्या ओसरीवर येऊन मोकळा मोकळा बोला म्हणते.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.